नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे अकरा हजार आठशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे सातशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे दोन हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पेन आवक आहे तीनशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे तीन हजार दोनशे क्विंटल, किमान दर नऊशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये.